सामान्य जनतेचा हक्काचा आवाज भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी केंद्रीय मंत्री भगवंत खुबा आज दिनांक सप्टेंबर रोजी फलटण दौऱ्यावर आले होते या प्रसंगी मंगळवार खुबा यांनी भेट दिली या प्रसंगी त्यांच्या समवेत भाजपा सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम भाजपा सातारा जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे रणजित सिंह भोसले बजरंग गावडे अमोल सस्ते रमेश पवार रियाजी नामदार आरपीआयचे विजय येवले उपस्थित होते सुरुवातीस माजी केंद्रीय मंत्री भगवंत खुबा यांचे स्वागत दत्ता आयोळे सर यांनी केले कार्यक्रमाच्या प्रस्ताविकामध्ये माजी नगरसेवक सचिन आयवळे यांनी माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून मंगळवार पेठ फलटण येथे केलेले विकास कामे व प्रबुद्ध विद्याभवन शाळेबद्दल माहिती दिली यावेळी माजी केंद्रीय मंत्री भगवंत खुबा व भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी मार्गदर्शन केले तर कार्यक्रमाच्या शेवटी दत्ता आयोळे यांनी आभार मानले मंगळवार पेट मध्ये येणार आगामी चुनावची भेट घेना करता या प्रवास मध्ये उपस्थित जिल्हा अध्यक्ष आदरणीय हरसील कदम जी मंच पर उपस्थित सभी मान्यवर आणि ह्या मंगळवार पेठेतले सर्व वरिष्ठ सामाजिक कार्यकर्तेगण नेतेगण आणि पत्रकर्ता मित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या देशाला संविधान दिले जे संविधान दिले त्या संविधान विश्वमध्ये सर्वात उत्कृष्ट संविधान जर कुठल्या देशाचे असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेले भारत संविधान आहे स्वातंत्र्य झाल्यानंतर ह्या देशाचं नेतृत्व काँग्रेस छप्पन वर्ष हा देशामध्ये राज केला आणि सुरुवातीचा चाळीस वर्षपेक्षा जास्त लगातार काँग्रेस पक्षानंच नेतृत्व दिलं खर तर काँग्रेस स्वातंत्र्य झाल्यानंतर फक्त त्यांचं सरकार नारा देवाव विशेष करून दीनदलितांचा दलितांच्या बद्दल नारा देवाव गोरगरिबांच्या बद्दल नारा देवाव फक्त नारा देऊन दिशाभूल करून सुनाव मध्ये मत घेऊन सत्तेत याचं एकमात्र त्यांचा उद्देश होत या स्वातंत्र्यापूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा देशाला स्वातंत्र्य मिळून द्यावावं स्वातंत्र्य मिळून देण्यात मध्ये पण त्यांचं योगदान आपण विसरू शकत नाहीये स्वातंत्र्या नंतर जवाहरलाल नेहरूच्या सरकारमध्ये मंत्रिमंडळात होते मंत्रिमंडळात त्यांच्या सोबत काँग्रेस पार्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवनापर्यंत कसे त्यांनी व्यवहार केले व्यवहार म्हणण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोबत दुर्व्यवहार केले जेव्हा त्यांनी इलेक्शन थांबत होते तर त्यांच्या विरोधात काम करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला पाडवायचं काम चुनाव मध्ये काँग्रेस पक्षने केले बऱ्याच वेळेस त्यांना जे दुःख झाले होते त्या प्रकट स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या पुस्तकामध्ये जीवन चरित्र मध्ये काँग्रेस एक असा एक दुष्ट पक्ष पक्ष आहे पार्टी आहे ते संपवायला पाहिजे होत अनेक विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने व्यक्त केला होता पण देशामध्ये गरिबी आणि गरिबीत कुठलंही जात धर्म असो फार मजबुरीनं जीवन करावं लागते त्याकरता दलित समाज गरीब समाज काँग्रेसला एकमुस्त विश्वास केला पण विश्वासाप्रमाणे ते समाजाला काँग्रेसने न्याय दिला नाहीये हे इतिहास सांगतो मी सांगत नाही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा नेता म्हणून मी सांगत नाही बऱ्याच वेळेस त्यांना अपमान केले चुनावादी पराभव केले पण भारतीय जनता पार्टी नरेंद्रभाई मोदीजी देशाचा पंतप्रधान झाल्यानंतर पंच स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मस्थळ मध्य प्रदेशची माऊ दीक्षा स्थळ नागपूर मध्ये शिक्षा शिक्षण घेताना राहिलेला घर दिल्लीत आंबेडकर संविधान आपल्या भवन आणि चैतन्यभूमी मुंबई जर एवढे प्रेम असतील बाबासाहे दलित दलित वर तर काँग्रेस देशाच्या नेतृत्व छप्पन साल मध्ये करू शकत होत पण कधीच केलं नाहीये आणि दलित समाजाला फक्त वोट बँक म्हणून वापर केलेले आहेत आम्ही सत्तामध्ये आल्याबरोबर दोन वर्ष या पंच पुण क्षेत्र आपण केलेलं हे तुमचं समोरच आहे पण भारतात राजकीय परिस्थिती भारतीय जनता पार्टी सीएए एटलं ज्या पाकिस्तानामध्ये ज्या बांगलादेशमध्ये ज्या अफगाणिस्तानामध्ये गैरमुसलमान दलित हो जैन हो हिंदू हो बौद्ध हो ज्या राष्ट्रामध्ये त्यांचं सुरक्षा नाही स्वातंत्र्य पूर्वमध्ये पाकिस्तानमध्ये गैरमुसलमानाची संख्या जवळपास चोवीस टक्के होत आज गैरमुसलमानाची संख्या तिथे एक पर्सेंट आलं एकतर हत्या केल्या असाल नाहीतर धर्म परिवर्तन केलं असाल पण त्याकरता त्या देशामध्ये गैरमुसलमानाला त्रास होत असेल किंवा त्यांना असुरक्षित महसूस होत असेल तर भारतामध्ये येऊन इथलं सिटीजनशिप घेण्याकरता कानून दिले तर फक्त, गैर दिले हे फक्त गैरमुसलमानासाठी दिलेले आहेत तर असेच भारतामध्ये पण काँग्रेस आणि त्यांचा मित्रपक्ष संविधान बदलते मी काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षाला मी ह्या व्यासपीठावरून विचारू इच्छितो काँग्रेस ह्याच्यामध्ये मॉडिफिकेशन अमेंडमेंट जवळपास नव्वद पर्ईन्टी टाइम्स केलेले आहेत नव्वद वेळा केलेले आहेत गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी एकाही वेळा ह्याच्यामध्ये अमेंडमेंट केले नाही आता काल परवा आठवड्यात अमेरिकेत जाऊन राहुल गांधी सांगतो की भारतात जोपर्यंत अरेक्षण राहतो तोपर्यंत देशाचे उज्ज्वल भविष्य नाही सगळं प्रबुद्ध दलित बंधू आहोत ह्या विषयवरती सत्यशताचे आलोचना व्हायला पाहिजे ह्याचा अर्थ ह्या देशाला आरक्षण कोणाला दिलं जाईल रिझर्वेशन दिनदलितांना कशासाठी बरोबरे आणण्यासाठी जो पर्यंत देशामध्ये सर्व जाती धर्म पंत वर्ग समान होऊ शकत नाहीये तो पर्यंत अति आवश्यक आरक्षणची जरूरी आहे आणि पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी पाच वर्ष पूर्वी जेव्हा दुसरा वेळेस पंतप्रधानची नियुक्ती झाली त्यावेळेस आजपर्यंत इतिहासामध्ये कुठलंही पंतप्रधान संविधानला नतमस्त केलेलं उदाहरण नाही सेंट्रल मध्ये जे मध्ये बसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजीने संविधान लिहिले होते त्या मध्ये सेंट्रल हॉल मधून संविधानला नतमस्तक करून माझा जो पर्यंत सार्वजनिक जीवनामध्ये आणि या पदवर असतो तो पर्यंत माझ सरकारची धर्म ग्रंथ केवळ केवल हे संविधान आहे कुठलाही कुठलाही मुख्यमंत्री असो या प्रधानमंत्री असो कधीच हे इतिहासामध्ये केलं नाही चुनाव आलं तर काँग्रेसचा नारा भारतीय जनता पार्टी संविधान बदलते आरक्षण काढतय बाबा तुम्ही काढणार आहोत तुम्ही बदलणार आहोत जर तुम्ही दीन दलितांच्या वर अगर तेवढं प्रेम असेल तर जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर लागू होती तिथलं दीन दलितांना सीएस आरक्षण तिथं मिळू शकत नाही नव्हतं आत्ता भारतीय जनता पार्टी तीनशे सत्तर काढल्यानंतर तिथल्या दलित बंधूंना आज आरक्षण मिळवलं जर आजपर्यंत तुम्ही का ते तिथं काढले नाहीये उलट तुम्ही आज बी तुमचं पत् चुनावच्या मॅनिफेस्टो मध्ये तीनशे सत्तर लागू करतो म्हटलो ह्याचा अर्थ जम्मू मध्ये असलेल्या दलित बंधूंचा ह्या आरक्षणा माध्यमातून वंचित करायचं तुमचं प्रयत्न चालू आहे आणि चुनावचा पूर्व सारखं सभेमध्ये राहुल गांधी संविधानचं पुस्तक घेऊन संरक्षण करतो संविधानाच संरक्षण करायचे असेल तर तुम्ही सत्याहत्तर मध्ये पंच्याहत्तर मध्ये एमर्जन्सी लागू करत नसते तुम्ही की जर संविधानाचा रक्षण करायचे रखवाला असते तर देशमध्ये जवळपास शहाण्णव वेळ राज्य सरकारला थ्री फिफ्टी सिक्स आर्टिकल लावून सांग बरखास्त केले गरिबीच्या नारा दिले पण तुमच्या कार्यकाळात गरिबी हटले नाही फक्त दहा वर्ष मोदी साहेबांच्या कार्यकाळात पंचवीस कोटी गरीबांचा गरीब गरीबांचा खाले असलेले गरीब वर उचललेले काम जर कोणी केले असेल तर भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी सरकारने त्याकरता बंधून बरच विषय आहे माझं एकच विनंती आहे जेव्हा आर्टिकल थ्री सेवन्टी राज्यसभा पास होत होत सवा दोन जम्मू काश्मीरचे अल्पसंख्याक राज्यसभा सदस्य अक्षरशः माझ्या डोळ्यासमोर संविधान असं फाडले त्यांनी पण दुःखाची गोष्ट आहे देशमध्ये त्याचा चर्चा कुठंच झाला नाही कुठेच झाला नाहीये पण मी दलित बंधूला विनंती करतो विशेष करून प्रबुद्ध आणि ने समाजाच्या नेतृत्व करणारे दलित बंधू बराच विषय भारतीय जनता पार्टी अगेनस्ट मध्ये नेरेटिव काँग्रेस पार्टी बी करत आहे आणि त्याला दलित समाज सहज प्रमाणाने त्याला मानतो तर खर खरं विषय वस्तुस्थिती आणि सत्यासत्यते चर्चा व्हावं हे माझं विनंती करून आज तुम्ही सहज भेटामध्ये तुम्ही एवढा प्रेम दिला नी नी मी स्वागताने सम्मान केले सर्वांना मी मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद देऊन माझं दो दोन गोष्ट संपितो जय भीम जय भारत